नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते गुजरातमधील जगातील सर्वात मोठ्या वन्यजीव बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन केंद्र वनताराचं उद्घाटन करण्यात आलं. एक नजर या उद्घाटन सोहळ्यावर. शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी दुग्ध व्यवस्था हा महत्त्वाचा पर्याय आहे, केंद्रीय गृह व सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं.
हमारे देश की कृषि प्रणाली एक प्रकार से छोटे किसानों पर आधारित है और गांवों से शहर की ओर जो पलायन है वो छोटे किसानों की समृद्धि के साथ जुड़ा हुआ है। अगर ये समस्या से निजात पाना है और छोटे किसानों को समृद्ध बनाना है तो हमारे पास डेयरी के अलावे कोई विकल्प है नहीं, बहुत कम विकल्प है। और डेयरी क्षेत्र की सभी संभावनाओं को 100% एक्सप्लोर करने के लिए होलिस्टिक अप्रोच के साथ ये काम करने के लिए ये सेमिनार मैं मानता हूं बहुत उपयोगी सिद्ध होगा।
विरोधकांमध्ये सध्या हम आपके कौन अशी परिस्थिती आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आज ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला की विरोधी पक्षाने एक 9 पानाचं पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये 9 नेत्यांची नावं आहेत, त्यातल्या 2 नेत्यांनी सह्याच केलेल्या नाहीत. एक नाव जर आम्ही शोधतोय की नेमके ते आमदार आहेत का नाही आहेत, तर म्हणजे असतील कदाचित, पण आमच्या काही लक्षात येत नाही. आता आम्ही जरा ते शोधायला पाठवलेलं आहे की बाबा ते कोण आहेत नेमके. आणि आपण बघितलं असेल की हम साथ साथ है अशी परिस्थिती काही तिथे दिसत नाही. हम आपके है कौन सारखीच परिस्थिती तिथे आहे, कारण काँग्रेस पोचलीच नाही. अर्थात जेवताना आली असं आम्हाला समजलं, पण वेळेवरपर्यंत काँग्रेस आली नाही. रोहित पवारांनी काहीतरी ट्विट केलं, मला वाटतं त्यांनी पण काहीतरी आपली काय नाराजी व्यक्त केली आहे. <clears throat> बरं, वडेट्टीवार नाही, नाना पटोले नाही, जयंत पाटील नाही, कोणीच नाही. त्याच्यामुळे एकूणच हे कशा पद्धतीनं विरोधी पक्षाचं कामकाज चाललेलं आहे हे आपण बघितलं पाहिजे.
मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात महायुती सरकारचा मोठा निर्णय. जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्रासह शासकीय कार्यालयात दाखल करायच्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क अर्थातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात येईल. या निर्णयामुळे लाखो विद्यार्थ्यांसह कोट्यावधी नागरिकांना दिलासा. कशी असणारी प्रक्रिया ते जाणून घेऊया. यापुढे एका साध्या कागदावर सेल्फ अटेस्टेड अर्ज लिहून प्रमाणपत्र तहसील कार्यालयातून मिळू शकेल. 10वी 12वीच्या निकालानंतर विद्यार्थी आणि पालकांच्या या सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रासाठी लागणारा एकूण 3 ते 4 हजारचा खर्च वाचणार. याबद्दल महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी काय म्हणाले ते जाणून घेऊया.
आता यानंतरच्या कुठल्याही शैक्षणिक कामाकरता म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असेल, राष्ट्रीयत्वाचं प्रमाणपत्र असेल किंवा शैक्षणिक कार्याकरता जे जे विद्यार्थी पास होतील त्या सर्वांना विद्यार्थ्याच्या शैक्षणिक कार्याकरता जे जे काही आमचा महसूल विभाग प्रमाणपत्र देतात त्या प्रमाणपत्राला कुठलाही स्टॅम्प लागणार नाही, कुठलंही मुद्रांक शुल्क लागणार नाही, असा निर्णय आमचं सरकार Devendra Fadnavis जींचं सरकारने घेतलेला आहे. आणि हा निर्णय शैक्षणिक विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या पालकाकरता अत्यंत महत्त्वाचा आहे.
छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहे. कोणीही त्यांच्याबद्दल चुकीचं बोललं ना तर कार्यवाही होणार म्हणजे होणार. मुंबईत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचा छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्यांवर कठोर कार्यवाहीचा इशारा.
छत्रपती शिवराय हे आमचं आराध्य दैवत आहे आणि कोणीही त्यांच्या विरुद्ध चुकीचं बोललं तर कारवाई होणार म्हणजे होणारच. पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं की बोलणारे कोण आहे, तर औरंगजेबाचा महाल जुना झालेला आहे, त्याचं संवर्धन करा अशी मागणी करणारे, किंवा अफजल खानच कसा मोठा होता आणि अफजल खानामुळे शिवाजी कसे मोठे झाले हे सांगणारे, आणि इशरत जहाँच्या नावाने रुग्णवाहिका सुरू करणारे, असे लोक त्या ठिकाणी जर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज काय ते सांगत असतील तर त्यांच्याकडनं आम्हाला महाराज समजून घ्यायचे नाहीत. आम्हाला महाराज पुरेपूर माहिती आहे आणि महाराजांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गानेच काम करणारे आम्ही आहोत.
पुढील बातमी अर्थातच लाडक्या बहिणींसाठी शुभ समाचार. या महिला दिनी लाडक्या बहिणींना देवाभाऊ देणार मोठी भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणी योजनेच्या 2 हप्त्यांचे वितरण केले जाणार. सर्व लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूण 3000 रुपये दिले जाणार. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.